मनोज जरांगेंच्या मराठा आरक्षण आंदोलनावरून लक्ष वळवण्यासाठी अक्षय शिंदेचं एन्काऊंटर केल्याचा आरोप. मराठा समाजाच्या आरक्षणासाठी मनोज जरांगे यांनी अंतरवाली सराटी येथे सुरू केलेल्या आंदोलनावरून लक्ष दुसरीकडे वळवण्यासाठी तसेच राज्य सरकारने बदलापूर लैंगिक अत्याचार प्रकरणातील मुख्य आरोपी अक्षय शिंदे याचा एन्काऊंटर केला असा आरोप ऑल इंडिया पॅन्थर संघटनेचे प्रमुख दीपक केदार यांनी केलेला आहे. अक्षय शिंदे याचा सोमवारी संध्याकाळी पोलिसांकडून मुंब्रा परिसरात एन्काऊंटर करण्यात आला. तेव्हापासून या घटनेची जोरदार चर्चा सुरू आहे. या पार्श्वभूमीवर दीपक केदार यांनी अक्षय शिंदे याच्या एन्काऊंटरच्या टायमिंगबाबत शंका उपस्थित केली आहे. राज्य सरकारला मनोज जरांगे यांचं आंदोलन आणि उपोषण हे रोखता येत नाही, त्यामुळे मीडिया आणि ग्राउंडवरून मनोज जरांगे यांच्या आंदोलनाचे एन्काऊंटर करण्यासाठीच अक्षय शिंदे याचं एन्काऊंटर करण्यात आलेलं आहे. हे राजकीय एन्काऊंटर आहे. येत्या वीस ते पंचवीस दिवसात विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू शकते, त्यामुळे हे दिवस सरकारला काढणे महत्त्वाचे आहे. त्यामुळेच मराठा आरक्षण आंदोलनावरून लक्ष हटवण्यासाठी अक्षय शिंदे याचे एन्काऊंटर करण्यात आले आणि त्यामुळे मराठा समाजाने मनोज जरांगे यांची काळजी घ्यावी असे आवाहन दीपक केदार यांनी मराठा समाजाला केलं आहे. अक्षय शिंदे याच्या एन्काऊंटरनंतर राज्यात आता जल्लोष केला जाईल, पेढे वाटले जाईल. या सगळ्यात मनोज जरांगे यांचे आंदोलन उद्ध्वस्त होऊ नये याची काळजी घेणं गरजेचं आहे. मात्र सरकारने कितीही प्रयत्न केले तरी मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन दडपू शकत नाहीत असंही दीपक केदार यांनी म्हटलेलं आहे.
बदलापूर प्रकरणातील मुख्य आरोपी अक्षय शिंदेचं एन्काउंटर हे राजकीय एन्काउंटर आहे. केवळ मनोज जरांगेचं आंदोलन रोखता येत नाही, उपोषण उठवता येत नाही, मराठा समूहाला रोखता येत नाही. मीडियातून आणि ग्राउंडवरून मनोज जरांगेंच्या आंदोलनाचं एन्काउंटर करण्यासाठी अक्षय शिंदेचं एन्काउंटर केलंय असा आमचा थेट आरोप आहे. हे एन्काउंटर राजकीय एन्काउंटर आहे. येणाऱ्या पंधरा वीस दिवसानंतर कधीही आचारसंहिता लागू शकते. राज्य सरकारला कोणत्याही परिस्थितीत हे दिवस काढणं महत्वाचं आहे आणि म्हणून काही काळ मनोज जरांगेंच्या आंदोलनापासून लक्ष हटवण्यासाठी जाणीवपूर्वक या ठिकाणी अक्षय शिंदेचं एन्काउंटर झालेलं आहे. मी मराठा समूहाला आव्हान करतो की मनोज दादा जरांगे यांची काळजी घ्यायला सुरुवात करा, कारण हे जे काही आज राज्य सरकारने घडवलंय त्यानंतर या मराठा आरक्षण आंदोलनाचं सुद्धा एन्काउंटर करण्याचा निश्चय यांचा आहे आणि त्याचमुळे दिशाभूल करण्यासाठी राज्यामध्ये आता उद्यापासून जल्लोष होईल, पेढे वाटले जातील आणि गडबडीत दिलेल्या विरोधकांच्या प्रतिक्रियाला भांडवल बनून त्यांच्याही विरोधात आंदोलनं सुरू होतील. त्यामुळे हे आंदोलन, मनोज जरांगे यांचं आंदोलन उद्ध्वस्त होणार नाही याची सर्व समूहांनी काळजी घ्यावी. राज्य राज्य सरकारला इशारा देतोय की कितीही प्रयत्न केला तर तुम्ही असणार मनोज जरांगेंच्या आंदोलनाला डावलू शकत नाही, हा इशारा सुद्धा या माध्यमातून देतोय.
Bureau report, S B N Marathi, Latur.